मागील गेल्या काही दिवसात चोपडा तालुक्यातून गांजा जप्तीच्या अनेक बातम्या समोर आल्या आहेत. आता अशीच आणखी एक घटना समोर आली आहे, जिथे गांजाची तस्करी करणाऱ्या मध्य प्रदेशाच्या एका तरुणाला चोपडा ग्रामीण पोलिसांनी अटक केली. अमित दिलीप बर्डे, राहणार दोदवाडे जोगवाडा, तालुका नेवाली, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश असं अटक केलेल्या तरुणाचे नाव असून त्याच्याकडून 1,34,000 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांचा तपास सुरू आहे. चोपडा ते धरणगाव मार्गावरील निमगव्हाण बसस्थानकाजवळ संशयित हालचाली आढळल्यानंतर पोलिसांनी एका स्कूटी स्वाराला थांबवले. पोलिसांनी संशयित आरोपी अमित दिलीप बर्डे याची तपासणी केली असता त्याच्याकडे एका पिवळ्या प्लास्टिकच्या पिशवीत 79,000 रुपये किमतीचा 7 किलो 918 ग्राम गांजा आढळून आला. तसेच पारदर्शक प्लास्टिकच्या पिशवीत 55,000 रुपये किमतीचा 5 किलो 565 ग्राम गांजा देखील सापडला. पोलिसांनी आरोपी आणि गांजा वाहतुकीसाठी वापरलेले TVS Jupiter क्रमांक MP 46 ZC 6443 scooty आणि आयफोन 15 मोबाईल जप्त केले आहेत. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.